हे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या गावातील प्रगतशील शेतकरी रामदास सालकर यांना आपण सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट दिले होते. ते कोणते प्रोडक्ट आहे ते बघूया. सॉईल केअर आणि सनगार्ड दिलं होतं त्यांना. तर त्याचे त्यांना रिझल्ट कसे भेटले ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. तर कसे भेटले तुम्हाला रिझल्ट त्याचे, काय काय फरक वाटला तुमच्या प्लॉटमध्ये अगोदर आणि आता?
चांगले रिझल्ट भेटले. मुळीची चालना मुळीची चालना वाढली आणि शेंडा चांगला, अ, पात आणि कडक झाली.
म्हणजे पात चांगली झाली, मुळी चांगली वाढली आणि रानात कुठल्याही प्रकारची बुरशी दिसत नाही.
हं. हं.
तर दाखव दादा इकडं प्लॉट दाखव पूर्ण सर्व शेतकऱ्यांना. तर अशा प्रकारचे त्यांना रिझल्ट भेटलाय. तर त्यांना तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही खुश आहे की प्रोडक्ट वापर बाकी शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे?
खुश आहे, खुश आहे, काय अडचण नाही. वापरले पाहिजे.
तर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे त्या अतिशय खुश आहे. ते प्रोडक्ट वापरून रिझल्ट चांगले भेटले आणि प्रोडक्ट खरोखर चांगले आपण त्यांना ट्राय करा या हिशोबाने दिले होते. त्यांनी वापरले, ऐकलं, त्या गोष्टी त्यांनी फॉलो केल्या आणि प्लॉटचे जबरदस्त रिझल्ट भेटले. प्लॉट एकदम जबरदस्त आहे. तर त्या सर्व शेतकऱ्यांनी वापरा, रिझल्ट घ्या आणि सांगा. धन्यवाद.